कोपरगाव प्रभाग क्रमांक 8 सुभाषनगरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र झावरे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार सौ वर्षा प्रफुल्ल शिंगाडे, सनी काळे यांच्या प्रचारार्थ अशोकराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कॉर्नर सभेत नागपूरच्या जादूगाराने विविध जादूचे प्रयोग दाखवीत शिवसेनेच्या या उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. तर माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांच्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात शहरात झालेली विकास कामांची यादी आलेख वाचत प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत प्रभागात विविध कामांचे विजन मांडत जिल्हाप्रमुख नितीन आवताडे, किरण खर्डे, राहुल देशपांडे, विमल पुंडे यांच्यासह अनेकांनी विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून विरोधकांवर निशाणा साधला आहे.
आने वाली 20 तारीख के लिए एक आवाज आएगा, यहाँ लगाइए। बॉक्स में मैं कागज को रखा हूँ, यहाँ पर बॉक्स को बंद किया हूँ, अपना देखो मैजिक कर देता हूँ। लगाओ 1 2 3, चलो गिली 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 चूर राइट। दोस्तों और भाइयों, प्यारे मतदाता साथियों, आने वाली 20 तारीख को हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम देश के भाई भाई, राम रहीम जुदा नहीं होता, मालिक भगवान खुदा सबका एक होता। आने वाली 20 तारीख को एक साथ हो जाओ, एकजुट हो जाओ। जब मतदान केंद्र पे जाओगे वहाँ पर मैं इसी प्रकार का एक इलेक्ट्रिक मशीन रहेगा, वहाँ पर मैं हर राष्ट्रीय प्रकार के चिन्ह निशान रहेगा, एक चिन्ह निशान हमारा भी रहेगा। आप जब एक उंगली का उपयोग करोगे, थोड़ा म्यूजिक होगा, थोड़ा झंकार होगा। धनुष्य बाण, धनुष्य बाण, धनुष्य बाण, धनुष्य बाण, धनुष्य बाण, धनुष्य बाण। तो दोस्तों और भाइयों, प्यारे मतदाता साथियों, इसी धनुष्य बाण का बटन दबाना है और हमारे वार्ड से, हमारे वार्ड क्रमांक 8 से हमारे वर्षा ताई को और सनी भैया को भारी से भारी बहुमतों से विजय बनाना है। और हमारे गांव में, क्षेत्र में, गली में, मोहल्ले में, सिटी में विकास और विकास की गंगा बहाना है। तो हमारे झावरे राजेंद्र भैया को भारी से भारी बहुमतों से विजय बनाना है। विजय।
ठिकाणी आता कुणीतरी सांगितलंय, सनीनी सांगितलंय की मी सामान्य आहे, मी चहा विकतो. चहा विकणारा जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो तर सनी काय या वार्डाचा नगरसेवक होऊ शकत नाही का? आणि म्हणून तुमच्यातला सनी काळे हा या वार्डामध्ये, या प्रभागामध्ये उभा आहे. वर्षाताई शिंगाडे यांचे सासरे सोमनाथजी शिंगाडे यांना मी, आपण सर्वजण ओळखतो.
आमचे मित्र स्वर्गीय प्रफुल्ल शिंगाडे आणि हा शिंगाडे परिवार सामाजिक बांधिलकी मानणारा, सामाजिक कार्यामध्ये झोकून देणारा, सतत जनतेच्या सेवेमध्ये राहणारा असा हा परिवार आहे. आणि म्हणून अशा या परिवारातील सोमनाथजी शिंगाडे यांची सुनबाई वर्षाताई शिंगाडे या प्रभागामध्ये उमेदवारी करत आहेत. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे हे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे माननीय राजेंद्रजी झावरे, वर्षाताई शिंगाडे, सनी काळे हे आपली उमेदवारी या ठिकाणी करत आहेत. कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने तीन पक्ष हे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. भारतीय जनता पक्ष कोल्हेंच्या नेतृत्वाखाली, आमदार काळेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष. बाकी काही अपक्ष किंवा दुसरे त्यांचं काही फार उल्लेख करण्यासारखं नाही, परंतु या तीन पक्षांमध्ये अनेकांनी उल्लेख केला की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचं नेतृत्व अनुक्रमे काळे आणि कोल्हे हे करत आहे. गेल्या 50 वर्षामध्ये या तालुक्यातली संपूर्ण सत्ता ही काळे आणि कोल्हे या कुटुंबाकडे राहिलेली आहे, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. 35 वर्ष कोल्हे आमदार राहिले, 5 वर्ष खासदार शंकररावजी काळे साहेब खासदार राहिले, 10 वर्ष अशोकराव काळे आमदार राहिले आणि गेल्या 6 वर्षापासून आशुतोष काळे या कोपरगाव तालुक्याचे आमदार म्हणून काम करतायत. गेल्या 50 वर्षामध्ये जर या तालुक्याचे नेतृत्व या दोन कुटुंबाकडे आहे, त्याचप्रमाणे कोपरगाव नगरपालिकेची सत्ता देखील अपवाद एक राजेंद्रजी झावरे यांचा वगळता इतर सत्ता ही नेहमी या दोन कुटुंबाकडे नगरपालिकेची राहिलेली आहे.
या दोन नेत्यांचे बगलबच्चे या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावरती, नगरसेवक पदावरती सातत्याने राहिलेले आहेत आणि इतक्या वर्ष यांच्या ताब्यात सत्ता असून देखील हे विकासाचं विजन लोकांपुढे मांडत आहे. ही मोठी शोकांतिका आहे की नेहमी आपल्याला निवडणूक आली की भूलथापा मारायच्या, विकासाच्या गप्पा करायच्या, लोकांना आर्थिक आमिष दाखवायचे आणि सत्ता ताब्यात घ्यायची. या पलीकडे या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये दुसरं काही चालू आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून आता तुम्हाला विकासच करायचा होता तर तुमच्याकडं ज्या ज्या वेळेस सत्ता होती त्या त्या वेळेस तुम्ही का करू शकले नाही हा प्रश्न त्यांना विचारण्याची या कोपरगावच्या शहरवासियांना माझी विनंती आहे. 1000 कोटी रुपयाचा जर विकास या तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये झाला असेल किंवा झाला असता तर इथला एकही प्रश्न शिल्लक राहिला नसता असं माझं मत आहे. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 4000 कोटी रुपयाचा विकास झाला हे ग्लोबल काही अंशी लोकांनी मान्य केलं. पोहेगावच्या लोकांना वाटायचं इकडं करंजीला विकास झाला असेल, सातच्या लोकांना वाटायचं काकडीत विकास झाला असेल, अंजनापूरच्या लोकांना वाटायचं मंजूरला विकास झाला असेल, आम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना वाटायचं शहरात विकास झाला असेल, शहरातल्या लोकांना वाटायचं ग्रामीणमध्ये विकास झाला असेल. परंतु बंधूंनो, या विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ज्या वेळेस विविध कामानिमित्त आम्ही ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाण्याची संधी मला मिळाली त्या त्यावेळेस मी चौकशी केली आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही कार्यकर्त्यांना विचारलं, काही नातेवाईकांना विचारलं की नेमकं आमदारांनी तुमच्या गावामध्ये काम काय केलं, तर सगळीकडून असे उत्तर आले, हे सगळं थोतांड आहे. आणि म्हणून एकाही गावामध्ये कुठं काम दिसलं नाही, शहरामध्ये कुठं काम दिसलं नाही. आमचे मित्र संजय काळे कंदील घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये फिरले, खरोखर 4000 कोटी रुपयाचा विकास कुठं झाला त्यांनाही तो सापडला नाही. आणि मग मी अथक प्रयत्न केल्यानंतर मला मात्र दोन ठिकाणी विकास सापडला.
आणि तो एक विकास म्हणजे पहिला माहेगाव देशमुखला आमदारांनी बांधलेला 50 कोटी रुपयाचा बंगला आणि दुसरा विकास सापडला मोहनी राजनगरमध्ये आमदारांच्या पीएंनी बांधलेला 5 कोटी रुपयाचा बंगला. या दोनच ठिकाणी विकास झाला. बंधूंनो, या लोकांना सत्ता कशासाठी पाहिजे? जर यांचे पीए जर 5-5 हजार कोटी, 5-5 कोटी रुपयाचे बंगले जर बांधत 5 वर्षामध्ये, तर सर्वसामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? आणि म्हणून हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. या कोपरगाव तालुक्यामध्ये नेमका आपण निर्णय काय घेतोय? गेल्या 10 वर्षापासून या कोपरगाव तालुक्याचं राजकारण फक्त एका 5 नंबर साठवण तलावाभोवती फिरतंय. मला चेन्नईचा आमचा मित्र आला, त्यांनी विचारलं, ये 5 नंबर तलाव का क्या बात है? फक्त कोपरगाव तालुक्याचं राजकारण जर असेल तर ते फक्त 5 नंबर तलावावरती. मला सांगा, 131 कोटी रुपयाची पाणी योजना आहे, गेल्या 10 वर्षापासून चालू आहे. दोन्ही नेते त्या पाणी योजनेवरती राजकारण करताय. त्या 131 कोटी रुपयामध्ये काय 25, 30, 40 कोटी रुपयाचा तो साठवण तलाव असेल, 5 नंबरचा साठवण तलाव गेल्या 10 वर्षामध्ये अद्यापर्यंत पूर्ण नाही. अजूनही तुम्हाला 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी येत आहे. मला सांगाय, जर 30 कोटीचं 40 कोटीचं काम 10 वर्षामध्ये या कोपरगाव तालुक्यामध्ये जर पूर्ण होत नसेल तर ही शोकांतिका आहेत का काय? मला सांगा. त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, देशामध्ये राम मंदिराचं काम झालं, 3000 कोटी रुपयाचं राम मंदिर किती वर्षात पूर्ण झालं? फक्त 3 वर्षामध्ये. आपण शेजारी पाहतो, कोपरावच्या शेजारी बरेच जण त्या समृद्धी महामार्गावरून मुंबईला गेले असतील. नागपूरहून निघाल्यानंतर मुंबईपर्यंत 700 किलोमीटरचा रस्ता आहे. अवघ्या 5 वर्षामध्ये पूर्ण झाला 55,000 कोटी रुपयाचा रस्ता आहे. मला सांगा, 3000 कोटी रुपयाचं मंदिर पूर्ण होऊ शकतं, 55,000 कोटी रुपयाचा रस्ता पूर्ण होऊ शकतो, 40 कोटी रुपयाचा साठवण तलाव गेल्या 10 वर्षापासून पूर्ण होऊ शकत नाही. आणि मग विकासाच्या गप्पा हे लोक का करतायत? या दोन नेत्यांनी गेल्या 50 वर्षामध्ये या तालुक्याचं राजकारण करता करता फक्त एकमेकांची जिरवाजिरव करता करता हा तालुका भकास झालेला आहे, शहर भकास झालेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये या शहरामध्ये बदल जर करायचा असेल तर या दोघांना हटवावं लागेल. मला सांगा, या शहरामध्ये यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत हे स्वावलंबी आहेत का हो? हे त्या नगरपालिकेमध्ये बसल्यानंतर हे स्वतः निर्णय घेणारे आहेत का हो? त्या नगरपालिकेमध्ये हे फक्त बुजगावणे म्हणून बसणार आहेत. यांना जर आपण एखादा प्रश्न मांडला, यांच्याकडे जर एखादं काम कोणी सर्वसामान्य माणूस घेऊन गेला तर ते त्यांना विचारून दादाला विचारू लागेल, भैयाला विचारू लागेल.
शिवसेनेकडे उमेदवार तसा नाही, on the spot decision. Eknathji Shinde साहेबांचा कार्यकर्ता आहे, एकनाथजी शिंदे साहेबांचा नगराध्यक्ष आहे. सर्वसामान्य माणूस काम घेऊन आला की ऑन the spot decision घेणारा सक्षम उमेदवार आपल्याकडे आहे. आणि म्हणून कुणाला निवडून द्यायचं याचा विचार आपल्याला येत्या 20 तारखेला करावा लागेल.
समोरच्या दोन उमेदवारांची आणि राजाभाऊची जर तुलना केली, राजाभाऊ सुशिक्षित उमेदवार आहे, MCom झालेले आहे. मला असं म्हणायचं नाही की समोरचे उमेदवार अडाणी आहे, समोरचे उमेदवार सुशिक्षित लुटारू आहे, हे पूर्ण शहर बघताय. आपण बघितलं सातत्याने दोन प्रस्थापित एकमेकांवर चिखलफेक करताना दिसत आहे. जनता पण आनंद घेत आहे एकमेकांची चिखलफेक बघून. जनता आता नितीन भाऊ बोलायला लागली, दोघात तिसरा आता सगळं विसरा. कारण परिस्थिती या शहराची इतकी भयानक आहे. या शहरात जर एक अर्धा तास माणूस फिरला तर घरी आल्यानंतर तो अक्षरशः धुळीने माखलेला असतो. घशाचे विकार, खोकल्याचे विकार मोठ्या प्रमाणे या शहरामध्ये वाढलेले आहे. आपण बघितलं सगळे गल्लीबोळामध्ये प्रस्थापित हा एरिया आहे. नगरपालिका वेळच्या वेळी कुठल्याही प्रकारची फवारणी या ठिकाणी करत नाही. मला सांगायला एक अभिमान वाटतो का आमच्या वर्षातही 5 वर्ष नगरसेवक असताना या ठिकाणी त्यांनी प्रामुख्याने जो त्रास डासांचा व्हायचा त्यासाठी प्रामुख्याने त्यांनी बंदिस्त गटारी या भागात केल्या. दुसरा महत्वाचा प्रश्न होता, या गल्ली बोळातून जायचं म्हटल्यावर खड्डेच खड्डे, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते त्यांनी त्याला प्राधान्य दिलं आणि संपूर्ण गल्ली बोळामध्ये लोकांच्या दारामध्ये पेविंग ब्लॉक बसवण्याचं प्रामुख्याने त्यांनी काम केलं. आणि हे काम करीत असताना आपण बघतो लहान लहान मुलं अतिशय चांगल्या प्रमाणे बागडतात, खेळतात. तो एक त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वर्षातही खूप काही आनंद देऊन जातो. खरं तर या सभेच्या निमित्तानं मला आमचा मित्र प्रफुल्ल याची प्रामुख्याने आठवण झाली. मित्रांनो, प्रफुल्ल सातत्याने लोकांच्या मदतीला धावून यायचा, सुखदुःखामध्ये मित्रांना मदत करायचा, प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात सामील व्हायचा. तुमचं भाषण चालू असताना मी इमोशनल झालो. ज्या भगिनीला एक तिचा पती सोडून गेला. वर्षाताई, तुम्ही एकट्या नाही, आम्ही सर्व भाऊ तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. कोणी किती पैशाचा आमिष देऊ द्या, माझं तर प्रामाणिकपणे मत आहे, जे जे लुटायचं ते लुटून घ्या, हीच वेळ आहे. दोन्ही फार मोठे बोके आहे. कोणी आका म्हणतं, कोणी काका म्हणतं, उरला सरलं जर लोणीच्या बोक्याचे पैसे जरी आले ते सुद्धा लुटा. कारण परिस्थिती इतकी भयानक झाली, या शहराचं दुर्दैव आहे मित्रांनो. म्हणून जे सातत्याने बोललं जातं, 2001 सालची पुनरावृत्ती आता या शहरामध्ये करण्याची वेळ आलेली आहे आणि ती राजाभाऊच्या रूपाने आलेली आहे. ते करावंच लागेल, कारण ही नगरपालिकेची निवडणूक ही राजाभाऊच्या प्रतिष्ठेची नाही मित्रांनो, ही नितीनराव आवताडेच्या प्रतिष्ठेची नाही किंवा ही विमलताई फोंड्यांच्या प्रतिष्ठेची नाही. ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे, तुमच्या आमच्या सर्वसामान्य कुटुंबाच्या लोकांच्या प्रतिष्ठेची आहे, ही आपल्या मुलाबाळांच्या प्रतिष्ठेची आहे. काय परिस्थिती?
स्वच्छ रोड, साफसफाई केलेलं आरोग्य, अहो हे तुम्हाला ते आज दाखवताय. भाऊंना पाय उतार करून 20 वर्ष आले, मग 20 वर्ष यांचे नगराध्यक्ष होते ना दोघांचे, तेव्हा का त्यांना हे जमलं नाही? आपण जनता आहे, तुम्ही सर्व जनता आहे, तुमच्याकडे सगळेजण मत मागायला येत आहे, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की भाऊ गेल्यानंतर भाऊंनी जर कधी नगराध्यक्ष पद सोडलं त्यावेळेस आळोपाळूंनी दोघांचेही नगराध्यक्ष होते आणि दोघांचे नगराध्यक्ष असताना मग जे भाऊंनी कामं केले ते कामं या 20 वर्षात का झाले नाही? तुम्ही आज जे सांगताय आम्हाला, आम्ही कॉम्प्लेक्स करतो, आम्ही रोड करतो, आम्ही स्वच्छ पाणी देतो, आपल्याला म्हणजे आपल्याला कोणावर टीका करायची नाही. आपल्याला त्यांनीच सांगितलेलं आहे, कोपरगावात आज 65 दिवस फक्त पाणी येतं भाऊ, 365 दिवसातून फक्त 65 दिवस पाणी येतं. जे राजाभाऊ नगराध्यक्ष असताना आपल्याला दिवसाआड स्वच्छ आणि वेळेवर पाणी देत होते, मग यांना का नाही जमलं एवढ्या 20 वर्षात? कुठे गेले होते त्यावेळेस त्यांची सत्ता? आज त्यांना विजन दिसतंय, आज त्यांना भाऊ उभे आहे म्हणून त्यांना विजन दिसतंय. भाऊ जर उभे नसते त्यांना विजन सुद्धा दिसलं नसतं. तुम्ही मला सांगा, प्रत्येक जण म्हणतं विकास करणार, विकास होणार, विकास कोण करणार? एकाच होतंय भैया विकास करणार, एक म्हणताय दादा विकास करणार, मग नगराध्यक्ष काय करणार त्यांचे? हा, जर कधी प्रत्येक त्यांच्या नगराध्यक्षांना कोणाला काका आहे कोणाला आका आहे, आपले नगराध्यक्ष कोण आहे? आपले स्वतः नगराध्यक्ष स्वतः निर्णय घेणारे, जे योग्य वाटेल. कोणताही मनुष्य जाऊ तिथं, सामान्य जर गरीबातला गरीब जरी माणूस गेला आणि त्याची काही समस्या असली तरी नगराध्यक्षांना आपले जर कधी राजाभाऊ नगराध्यक्ष आले त्यांना कोणालाही विचारायची गरज नाही की याचं काम करायचं का नाही करायचं. जर कधी ते नगराध्यक्ष झाले तर त्यांना ते विचारावं लागेल, अहो हा आपला प्रचार करीत नव्हता, याचं काय करायचंय, काम करायचं की नाही करायचं?
उमेदवारी दिली व या नगरपालिकेमध्ये मला आज धनुष्यबाणावर जी उमेदवारी दिली ते तुमच्या समोर मला उभं केलं त्यांनी मला. मी एक सामान्य माणूस, या कोपरगाव शहरातला चहावाला, त्या चहावाल्याला या कोपरगाव शिवसेनेने एवढे मोठा मान सन्मान दिला. हे सगळं करत असताना आपण कोपरगाव शहरातील लोकांनी एक समजून घेतलं पाहिजे का शिवसेना हा पक्ष मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे, ज्यांनी तळागाळातले माणसं मोठे केले. आपल्या त्यांच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जसं सांगितलं होतं 80% समाजकारण 20% राजकारण, त्याचप्रमाणे आपल्या कोपरगावचे जिल्हा प्रमुख व माजी नगराध्यक्ष राजाभाऊ झावरे त्यांचं काम करत असतात. हे काम करत असताना त्यांनी अनेक असे काम केले कोपरगाव शहरात जे कोणाला करता आले नाही आणि करू बी शकणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. कारण की राजाभाऊ झावरे म्हणजे कोपरगावचे विकास पुरुष आहे. आपल्या कोपरगाव शहरासाठी लागणारे जे आज अनेक जे कॉम्प्लेक्स आहे हे राजाभाऊ झावरे यांच्या काळात झाले. उदाहरणार्थ सांगायला गेलं तर नेहरू भाजी मार्केट, तसंच संत ज्ञानेश्वर कॉम्प्लेक्स. अजून एक अशी माझ्या जीवनामधली अभिमानाची गोष्ट सांगायची म्हणजे मी 2001 साली माध्यमिक शाळेचा विद्यार्थी आहे. त्या शाळेत राजाभाऊ झावरेंनी अशी छान सुविधा, अनेक अशा छान उपक्रम त्यांच्या काळामध्ये केले. त्या शाळेचा त्या काळामध्ये 100% निकाल लागला. त्या शाळेमध्ये आज वकील, जज, PSI असे विद्यार्थी त्यांच्या काळातले जे विद्यार्थी आज घडले ते कोपरगाव शहरामध्ये. आणि राजाभाऊंच्या काळामध्ये आपल्या सुभाषनगरमधील प्रफुल्ल शिंगाडे व त्यांच्या मातोश्री व त्यांच्या मंडळी असे यांना 2 टर्म नगरसेवक बनवण्यात आलं. असे त्यांची कारकिर्दी, त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असे अनेक चांगले काम केले व माझ्यासारख्या सामान्य माणसाला इथं उमेदवारी दिली.
आज माझ्या पाठीमागे माझा पतीचा हात नाहीये तरी मी आज एकटी आहे असं मी म्हणते, परंतु मी आज एकटी नाही. तुम्हाला सगळ्यांना पाहून असं वाटतं की सगळी जनता ही माझ्यासोबत आहे, ही तुम्ही बघितलेली जनता. आज माझं पाठीमागे तुम्ही असल्याने मला माहिती आहे की मी आज जे काही कामं केलेले वार्डामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये दलित वस्तीचा निधी मी मागच्या वेळेस आपल्या म्हणजे नगरसेवक पद असताना मी मंजूर केला. त्यामध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक असतील, चेंबर, भुयारी गटारी, बैल बाजार रोडचा म्हणजे तिकडे आयशा कॉलनीच्या तिकडे तो जो रोड आहे त्या गटारी त्या मी केल्या. तसेच या भागामध्ये मंदिराचं काम असेल, मागच्या वेळेस मी उभी राहिले त्यावेळेस माझे सासरे सोमनाथ आपा शिंगाडे यांनी त्यावेळेस शेड उभारलं होतं या लक्ष्मी माता मंदिराचं. तसेच मेहतर समाज मंदिर तेथे मी नगरपालिकेमध्ये वेळोवेळी चकरा मारून संतोष व्यायामशाळा असेल तिथं मी पेवर ब्लॉकची मंजुरी करून आणली मागच्या 5 वर्षामध्ये. हे सर्व माझ्या सासूबाईंनी नगरसेविका असताना 2011 साली त्यांनी हे कामं मंजूर केले होते आणि ते 2016 साली माझ्या कार्यकाळात मी ते पूर्ण केले. कोणत्याही विश्वासाला मी तडा जाऊ दिला नाही माझ्या नगरसेवक पदाचा. तसेच इथं उपस्थित असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजाभाऊ झावरे हे इथं उपस्थित आहे. त्यांनी त्यांच्या 2001 साली नगर परिषदेच्या कालावधीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, तसेच छत्रपती संभाजी महाराज सर्कल असेल, हे त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये पूर्ण केले. आजपर्यंत जेवढे नगराध्यक्ष होऊन गेले त्यांनी एकानेही ते काम पूर्ण केले नाही. माझ्या पाठीमागे तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या. तसेच सनी काळे आसन आमच्या आपल्या वार्डामध्ये आम्ही तिघाही धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवतो आहे. तुम्ही सर्वांनी आम्हाला मतदान करून तुमचं एक मत आम्हाला आपलं प्रभागाचा कोपरगाव शहराचा विकास घडवेल आणि ते इतिहासामध्ये ते लिहिले जाईल.
एकच सांगायचं आहे की भगिनींनो आणि बांधवांनो, ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना लोकशाहीचा अधिकार आपण वापरत असताना आपण अनेक निवडणुकांना सामोरे जात असतो. बघा, आपण लोकसभेला पण सामोरे गेलो, विधानसभेला सामोरे गेलो. लोकसभेच्या माध्यमातून आपण दिल्लीचं प्रतिनिधित्व निवडलं, विधानसभेच्या माध्यमातून आपण राज्याचे प्रतिनिधी निवडले. परंतु आता या नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला प्रथम हे समजायला पाहिजे की आता आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत ज्या समस्या येत असतात त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला असे काही लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे आहेत की ज्यांनी या शहराचा सुद्धा कार्यविस्तार, कार्यभार योग्य पद्धतीने ठेवला पाहिजे आणि आपल्या प्रभागाचा विकासही ह्या दोन उमेदवारांच्या माध्यमातून झाला पाहिजे. म्हणून मग हे उमेदवार देत असताना आपल्याला प्रामुख्याने विचार असा केला पाहिजे की उमेदवार देत असताना तो दादा, आपल्याला आत्ताच भाऊंनी सांगितलं की दादा, काका, साहेब कुठले आका नको, तर आपल्या हाकेला साथ देणारे, जनतेतून काम करणारे, जनतेच्या मनातले प्रतिनिधी आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या लोकशाहीच्या अनमोल मताच्या अधिकारातून यांना निवडून द्यायचं आहे. आताच सर्वांनी राजाभाऊंच्या कामाविषयी आमच्या बांधवांनी अतिशय उत्तम रीतीने आणि योग्य तेच, यात एकही शब्द कुठला खोटा नाही, योग्य तो राजाभाऊंचा 2001 ते 2006चा कार्यकाळ या ठिकाणी सांगितला. त्यांनी केलेली विकास कामेही सांगितली. त्या सर्व विकास कामाचे तुम्ही आणि मी आपण सर्व साक्षीदार आहोत. तसेच आज ज्यावेळेस राजाभाऊंनी 2001 ते 2006 या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस काम केलं तर त्यावेळेस राजाभाऊंची परिस्थिती अशी होती, राज्यात सत्ता नव्हती आणि नगर परिषदेमध्ये बहुमत पण नव्हतं. फक्त जनतेने दिलेला जो नगराध्यक्ष पदाचा कौल होता त्या ताकदीवर राजाभाऊंनी, ज्याप्रमाणे किरण भाऊंनी सांगितला, तेवढा मोठा शहराचा विकास राजाभाऊंनी एकट्याच्या हिमतीवर त्या ठिकाणी केला होता.
म्हणूनच राजाभाऊंना आज देखील एवढा मोठा कालावधी कालखंड पार पडल्यानंतरही राजाभाऊंना आज विकास पुरुष म्हटले जातं. आताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे यावेळेची परिस्थिती वेगळी आहे. आपण आपल्या अनमोल मताचा अधिकार जर योग्य पद्धतीने राबवला आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून राजाभाऊ झावरे यांना आपण पुन्हा जर 2001 सारखी जर संधी दिली तर निश्चित आता भाऊ म्हटल्याप्रमाणे जिल्हा प्रमुख नितीन भाऊ अवताडे भाऊंच्या साथीला जोडीला आहेत व राज्याचे आपले जे उपमुख्यमंत्री आहे जे एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपल्याला दिलेली आहे. महिला भगिनींसाठी खास सांगते बघा, अनेक जण आपल्या पुढे येतात आणि प्रत्येक जण म्हणता लाडका भाऊ मी तुमचा आहे, दुसरा उमेदवार येईल तो म्हणेल आमचाच नेता तुमचा लाडका भाऊ आहे, परंतु तसं नाहीये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्यावेळेस आपल्याला मिळाली भगिनींनो, त्यावेळेस आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण होतं तर एकनाथजी शिंदे साहेब होते आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिलेली आहे. सांगायचं कारण की साहेबांनी सुद्धा, साहेब सुद्धा एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा अतिशय गरीब कुटुंबातून मोठे झालेले आहेत. स्वतः ते रिक्षा चालक होते आणि आपले राजाभाऊ जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते देखील रिक्षा चालक आहेत. सांगायचं तात्पर्य हेच की जनतेत राहणारे, तळागाळापर्यंत जाऊन काम करणारे नेते ज्यावेळेस आपल्याला ह्या प्रभागाच्या उमेदवारीसाठी आणि गावाच्या उमेदवारीसाठी लाभतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने गावाचा आणि प्रभागाचा विकास होत असतो.
उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकरावजी गायकवाड, आपले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नितीनरावजी आवताडे, महिला जिल्हा प्रमुख आमच्या विमलताई पुंडे आणि सगळे पदाधिकारी आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनी, आता वेळ बराच झालेला आहे, सर्वांचे भाषण झालेले आहे. माझं आवास्तव कौतुक सगळ्यांनी केलेलं आहे, परंतु मला निवडून दिल्यानंतर मी माझं कर्तव्य केलेलं आहे. जे जे सुचलं ते ते करीत गेलो आणि त्यामुळे आपल्या गावची शोभा वाढलेली आहे. आणि आता जर पुन्हा आम्हाला पुन्हा संधी दिली, आता प्रफुल्ल तर नाही आहे पण वर्षाताई शिंगाडे आणि सनी काळे, त्याचप्रमाणे मला जर आपण संधी दिली तर आम्ही पुन्हा पहिल्यापेक्षा जास्त काम करून दाखवू, ही तुम्हाला खात्री देतो. आणि आम्हाला सर्वांना 20 तारखेला तुम्ही मतदान करून निवडून द्यावी पुन्हा एकदा विनंती करतो. तुम्ही सगळे एवढ्या थंडीत सुद्धा मोठ्या संख्येने उभे राहिले आणि आम्हाला कार्यक्रमाला पण आपल्या उशीर झालेला आहे, त्याबद्दल तुमची क्षमा मागतो आणि उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे आभारही व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.